नमस्कार बहिणींनो बहिणींनो लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता जो की डिसेंबरमध्ये डिसेंबरमध्ये वितरण होणार होता, तो हप्ता आता महिलांच्या अकाउंटवर, आपल्या बहिणींच्या अकाउंटवर जमा होणे चालू झालेले आहे. आज आपण सकाळी ह्या विषयावर व्हिडिओ बनवले की बहीण लाडक्या बहिणीचे सरकार पैसे कधी जमा करणार आहे. तर आज संध्याकाळी साडेचार वाजल्यापासून खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होणे चालू झाले आहेत. काही महिलांच्या अकाउंटवर ज्यांना पहिल्या योजनेचा लाभ भेटला नव्हता त्यांना आता एकदम साडेसात हजार रुपये जमा झालेले आहे. आपल्याला खूप साऱ्या महिलांनी मेसेज करून सांगितलं आहे किंवा कमेंटमध्ये पण आपल्याला सांगितलं आहे की सर आमच्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहेत आणि ज्यांना पैसे पहिले भेटले होते साडेसात हजार रुपये त्यांना दीड हजार रुपये जमा होत आहेत. जवळपास तीस ते चौतीस लाख महिलांना या पहिल्या टप्प्यामध्ये पैशाचे वितरण होणार आहे. त्यानंतर एकतीस डिसेंबर पर्यंत सर्व महिलांना जवळजवळ दोन कोटी कोटी महिलांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर आपल्याला जर या योजनेचे पैसे भेटले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये आपण सांगू शकता. आणि जर नसतील भेटले किंवा आपल्याला पैसे भेटलेले मेसेज नसेल आला तर आपल्या बँकेत जाऊन ते चौकशी करा. काही काहींना बँकेचे मेसेज येत नाहीत तर शंभर टक्के पैसे जमा होणे चालू झालेले. कन्फर्म बातमी, काही यामध्ये खोटी बातमी देण्याचा आपण प्रयत्न करत नाही. आपल्या चॅनलवरून खोटी बातमी कोणतीही देण्याचा कधीही प्रयत्न केला जात नाही. शंभर टक्के खरी बातमी, पैसे जमा होणे चालू झाले आहेत. किंबहुना तुमचेही पैसे तुमच्या अकाउंटवर जमा झाले असतील नक्की आपल्या अकाउंटचा बॅलन्स चेक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या बहिणींपर्यंत आणि आपल्या मित्रपरिवार, आपल्या फॅमिलीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपण या विषयावर सकाळी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला होता की पैसे आज येतील का नाही येतील, हा एक संभ्रम होता, तो आज संभ्रम दूर झालाय. आजपासून पैसे येणं जमा झालेले आहेत. धन्यवाद.